कणकवली मंगळवारचा बाजार झेंडा चौक ते पटकीदेवीपर्यंत भरतो. येथे खरेदीसाठी व व्यापारासाठी आजूबाजूच्या गावातील, जिल्ह्यातील लोक हे बाजारात येतात. त्यामुळे बाजारात मोठी गर्दी होते. याचवेळी मोठ्या प्रमाणात दुचाकीस्वार हे बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या कारणास्तव दुचाकी घेऊन फिरताना दिसतात. यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे अशी स्थानिकांचं म्हणणं आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात.
स्वतः तुम्ही गाडी बाहेर लावलीत आणि बाजारात चालत बाजार केला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की गाडी येथे घेऊन येतात, बाजार करतात आणि नाहक त्रास होतो ग्राहकांना. काय सांगाल?
आपण बोललात ते बरोबर आहे. इथे येणारा व्यक्ती हा चालत येत असतो, प्रत्येकजण बाहेरून येणारा. पण काही इथले कॉलेजची मुलं आहेत, काही इथले व्यक्ती आहेत, त्या गाड्या घेऊन आपल्या बाजारात बाजार करायला येतात. पण खरं तर हे दुकानं थाट बाजाराची लावलेली असतात, त्यामुळे इथे गर्दी असते. त्यामुळे गाड्यामुळे आणि तिथे ट्रॅफिक जाम होतं व लोकांना येण्यासाठी मार्ग नसतो. कुठे लोकांना गाडी लागते, काही भांडणं पण होतात, काही प्रमाणात भांडणं पण झालेली आहे इथे गाडी लागण्यावरून बाजाराच्या दिवशी. त्यामुळे कृपया मी लोकांना विनंती आहे की आपण गाडी बाहेर लावून पायी बाजार करावा, ही विनंती आहे मी लोकांना करतो आहे. जसं आता मी पण गाडी बाहेर लावली आहे आणि बाजाराची पिशवी घेऊन बाजार करत आहे. त्यामुळे हे लोकांना असं सहकार्य करावं लोकांनी.
संध्याकाळी 4:30-5च्या नंतर जी गर्दी होते, महिला वर्ग जास्त असतो, त्यांच्याबरोबर लहान मुलं असतात, तर जेणेकरून की त्या गर्दीत ना तिकडून येणारे बाईक, इकडून येणारे बाईक, इकडून येणारे बाईक, इतकी महिला वर्ग हैराण होतो की अक्षरशः हे होतं. त्याच्यात हे बाजारवाले जवळजवळ हे करीत आणतात. पावसाळ्यात हे छत, त्याच्यावर परत त्यांनी छत्र्या धरायच्या, हा एकंदरीत सगळा विचार करून ते लोकांना भरपूर त्रास होतो. आणि हा विषय मी माजी नगराध्यक्ष समीर नलावडेच्या पण कानावर घातला, मेघा गांगण नगरसेवक, आणि परवा जस्ट नितेश राणे जे मिटिंगला आले ना, गाडीत बसता बसता सुद्धा हा विषय मी त्यांच्याजवळ मांडला. त्यांनी म्हटलं मेघाला की हे जरा बघा म्हणून. तर असं आता माझं म्हणणं काय आहे की गाड्या बाहेर लावण्यापेक्षा पटकी देवीच्या तिथे एक बेलीगेट टाकायचा, धडामाच्या दुकानावर जर एक बेलीगेट टाकायचा आणि ही कंझ्युमर्स सोसायटी इथे एक बेलीगेट टाकायचा, जेणेकरून ते बाईक स्कूटरवाले ये जा होणार नाही आणि पर्यायी लोकांना त्रास होणार नाही.
बाजारात गाडी दुचाकी आली की नाही एकदम गर्दी होते आणि गेल्या वर्षी तर पॉकेट मार पण झाली. खूप गर्दी होते आणि धक्काधुक्की पण होते. गाडींचा त्रास भरपूरच होतो लोकांना. बॅरिकेड लावलं गेल्या वर्षी बॅरिकेड लावलं आणि त्यांनी व्यवस्थित काळजी घेतलेली की मग दुचाकी घालत नाहीत आतमध्ये. बॅरिकेड जरी लावले ना दोन्ही बाजूने तर गाडी नाही घालत लोक. बॅरिकेड लावावं असं वाटतं सगळ्यांनी. गेल्या मंगळवारी तरी बाई एकदम मालातच पडली खाली आणि वयस्कर माणसांना तर लईच जनावरांचा त्रास होतो.
त्रास होता म्हणजे गाडी लागली आमका तर किती आम्ही आधी पायान मोडकीच असं ऑपरेशनात झालेली असत आमच्या पायांची, त्याच्यामुळे त्रासच होता तो आमका काय सगळ्यांकाच त्रास होता. सोडताच नाही बाजारातनं गाडी, ह्यो उपाय. बाजारात सायटीन रस्ते असत सगळीकडे.
दुचाकीवर आळा घातला पाहिजे कुठेतरी, कारण माणसांना खूप त्याचा उपद्रव होतो. त्याच्यात गुरं असतात न माणसं, लहान छोटी मुलं, म्हातारी माणसं, यांना काळजी घेतली पाहिजे ना ते लोकांनी. त्याच्यावर बंदोबस्त झाला पाहिजे, बंदच झाल्या पाहिजेत बाजारात पेठेत. रोडने, मेन रोडने घाला तुम्ही, काय पण करा, त्याला हे होत नाही.
बाजारा दिवशी घालतात,
बाजारा दिवशी तरी घालू नका, बाकी टायमाला थोडी गर्दी कमी असते. मंगळवाराला दुकानांची गर्दी असते, भाजीवाल्यांची गर्दी असते, बाकीच्या लोकांची गर्दी असते, त्यामुळे भरपूर त्रास होतो त्याचा.
आता बाजारात असल्या दिवशी तरी आणू नयेत ना. एरवीची गोष्ट वेगळी आहे. बाजाराच्या दिवशी तुम्हाला चालायला सुद्धा जागा नसते सरळ. मग दुचाकी आणून त्याचा आणखी त्रास होणार.
काय उपाययोजना व्हायला पाहिजे?
उपाययोजना बंद करणे, दुचाकी व्हेकलची एंट्री बंद करणे हाच उपाय.
तुम्ही तुमची गाडी लावली बाहेर?
बाहेर लावली घरी.
समंजसपणे आपण जर गाडी बाहेर लावली तर होऊ शकतो.
हो, होऊ शकतं ना, काही प्रॉब्लेम नाही. समंजसपणा दाखवला तर बऱ्याच गोष्टी टळू शकतात.
आपण कणकवलीच्या या मंगळवारच्या बाजारपेठेत आहोत. कणकवलीचा जो मंगळवारचा बाजार आहे तो नेहमी मोठ्या प्रमाणात भरला जातो आणि आत्ता बघतोय तर हा बाजार एकदम फुललेला आहे. या बाजारामध्ये फळं आहेत, भाजीपाला आहे, त्यानंतर वेगवेगळ्या ज्या साहित्य खरेदीसाठी वेगवेगळे नागरिक जे तालुक्यातील विविध गावांमध्ये असतात, पण याच बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी असते ती दुचाकींची. म्हणजे आपण बघतोय की तिन्ही चारही बाजूने मोठ्या संख्येने दुचाकी ह्या बाजारामध्ये येतात आणि त्यामुळे येथील जे रहिवासी असतात, जे खरेदी असतात त्यांना त्रास सहन करावा लागतो. आपण दुचाकी स्वार देखील येताना आपण बरेच पाहिले आणि त्रास सहन करावा लागतो. खूप त्रास हा या येथील नागरिकांना खरेदी करताना होतो. काही महिला असतात ते सांगतात की आम्हाला इथे लागतं, पिशव्या आमच्या पडतात खाली, अशा पद्धतीने तर लहान मुलं देखील असतात त्यामुळे त्यांना त्रास होतो. म्हणजे अशा पद्धतीच्या दुचाकी या कुठेतरी थांबल्या जाव्यात, कुठेतरी बॅरिगेट लावून त्यांना बाहेरच थांबण्यात यावं आणि त्यांनी पिशवी घेऊन येऊन बाजार करावा असं नागरिकांच्या स्थानिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे याच्यावर कुठे ना कुठे लवकरात लवकर उपाययोजना या प्रशासनाने करावी, नगरपंचायत प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने करावी अशीच मागणी आता नागरिकांची होताना दिसते. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.